चला तर आम्ही आमच्या गावातल्या पंढरपुरामध्ये चाललो. चला, हे आमचे विठ्ठल तयार झालेत दोन दोन.
या काय बाजू लागली मस्त.
ये किटू.
चिट्ट्यातल्या का रांगोळी नाही मोडत का? बोल.
तर हे बघा आमच्या गावातील विठ्ठल. असं वाटलं आम्ही पंढरपुरात आलो, एवढं चांगलं वाटत आहे इथं. हो.
माझ्या अगरबत्त्या लावायला जागाही नाही आहे.
किटू दर्शन. तर हे महादेवाची पिंडीची स्थापना झालेली आहे इथं, तर याच वर्षी झाली. तर हे मंदिर व्हायचं आहे, तर आम्ही इथं पूजा करायला आलो. इथंच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होणार.
टोपी नेऊ काय ते घरे रसगुल्ला लाडू खाऊन राहिला.
हा टोपी दे रे.
तेल उडालं तुमचं.
हे चालली हातावर.
तर तुम्हाला माहीतच आहे आषाढी एकादशी आहे आणि आपण मंदिरात पण गेलो होतो, मंदिरात दर्शन पण करून आलो. तर आता फराळाची वेळ झालेली आहे. तर आता फराळ करण्यासाठी मी साबुदाण्याचे वडे बनवणार आहे. तर त्यासाठी बघा, तर एक प्लेट मी साबुदाणा घेतला, शेंगदाण्याचा कूट घेतला आणि इथं 2 आलू खिचून घेतले, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि इथं घेतलाय ओवा आणि थोडंसं जिरं पण घेणार आहे. तर आता साबुदाणा मी मिक्सरमधून काढून आणते. तर आपले झटपट असे साबुदाण्याचे वडे तयार होणार आहे आता फराळाकरिता. चला तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून दे जा आणि एक लाईक ठोक जा. तर हे बघा, मी साबुदाणा काढून आणलाय मिक्सरमधून. अशा प्रकारे काढायचा, जास्त बारीक नाही, जास्त जाडसरही नाही. आणि आता मी मस्त चूल पेटून घेते, पहिले पहिले चूल पेटून जाते आणि हे मग तयार करते. तर हे बघा, तेल तापायला ठेवलाय आणि ताटामध्ये घेतलाय साबुदाणा काढून आणि त्याच्यामध्ये पहिले ते थोडासा गरम पाण्याने भिजून घेते. बघा लय गरम आहे, लय गरम झालं पाणी. गरम पाणी टाकायचं भिजवण्यासाठी. लगेच आपला 5 मिनिटांमध्ये साबुदाणा भिजून तयार होऊन जातो गरम पाणी टाकल्यामुळं.
भजनाने चालली मुक्ता.
भजनाला जातो ना, थांबना, पहिले फराळाचं करतो ना. तर भजन चालू पण आहे विठ्ठल मंदिराजवळ, तुम्ही ऐकू शकता. माणसांचं भजन आहे आणि नंतर बायांचं पण आहे. मी जाणार. हे तर साबुदाणा भिजून घेतलाय. आता मी मिरची बारीक चिरून घेते आणि त्याच्यात टाकते. एकच टाकते, मुलं खातील. आणि कढीपत्ता, कढीपत्ता आणि हा ओवा, थोडासा ओवा टाकते ह्याच्यात आणि जिरा, मीठ चवीप्रमाणे आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा मागं ठेवते. आणि हे 2 आलू खिचून घेतले धुवून चांगले.
आणि थोडासा ट्विस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत असाल तेवढा कळणार तुम्हाला, नाही तर कळणार नाही. काय हे व्यवस्थित असं भिजून घ्यायचं. याच्यामध्ये टाकली आहे मी भगर, थोडीशी शिजून घेतली, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि मीठ टाकलं, थोडंसं शिजून घेतली गरम पाण्यामध्ये आणि थोडीशी आता मिक्सरमध्ये किंचित फिरवून आणते थोडीशी. तर हाच ट्विस्ट आहे, तर एवढ्यापर्यंत बघितला तर समजणार ना. हे भगर तर हे टाकून घेते याच्यामध्ये. वडे खाल्लेत का हो? तुम्ही उपास पकडत ना म्हणून तुम्हाला वडे हे खाल्लेच नशील तुम्ही बोलते. आज खाऊन बघ जा, आज एकादशी आहे भाऊंना. ते दोनच उपास करतात, एक महाशिवरात्री आणि एक एकादशी. हे चांगलंच आहे म्हणा. हे बघा, हे व्यवस्थित चुरून घेतलं मी, ते तसं लावून घेते. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, तर एक पन्नी घेतली आहे मी, त्याला तेल लावून घेते व्यवस्थित. आणि असं घ्यायचं हाती, असा मस्त गोळा करायचा पहिले, पन्नीवर टाकायचा, तसा गोळा ठेवायचा आणि याला असं हाताने मग असं दाबत जायचं. सोप्यात सोपी पद्धत आहे वडे बनवण्याची. तुम्ही कोणते पण वडे असे बनवू शकता.
मोठा तू काय बोलून राहिली?
वडे तू खाशील ना? हे बघा, मग असा गोल आकार देऊन द्यायचा त्याला. थांब ना बाळा, असं तेलात मध्ये सोडून द्यायचा मग. तर हे बघा यांना किती आवडते. मी करायला बसली की हे आलेच पाहिजे इथं, एवढे नांद लावते ना की करणे सुचत नाही. थांबा थांबा देतो. हो त्याच्यातच देतो. बोला. हा
आम्ही आलो.
बसा बसा बसा. वडे खासाठी बसले दोघ जण. हे बघा किती मंडळी आलेत. हा
अरे गरम आहे, थांब.
गरम आहे काय? तिथं बस, थांब थांब, उदे.
चला, तुला गोल गोल फिरवतो, उभा व्हाय.
तिनं खाल्ला का सुरा पुरा? तिनं खाल्ला का पुरा? खाल्ला काय? तुनं चारला तिला म्हणून खाल्ला.
चारला म्हणून खाल्ला नाही.
कसे झाले वडे?
मस्त मस्त मस्त.
रुद्रा सांग रे, एक नंबर.
चांगलं केलं ना मम्मीनं?
एक नंबर झाला म्हणा.
हा.
एक नंबर झाला.
मस्त झाले ना?
रुद्रा, तुझं पूर्ण खाल्ला रुद्रा तू?
हो का किटू? मस्त झाले म्हणते किटू.
अजून अजून घेतो म्हणा, मी अजून घेतो म्हणा.
मी अजून घेतो.
माय काय इकडे काढण्यात आलं
इकडे हे काढणं चालू आहे.
आणि तिकडे खाणं चालू आहे. तर मुलांना आवडले तर अशा प्रकारे बनवून बघा, मुलं आवडीनं खातील. आणि आज फराळाचं पण आहे आणि विठ्ठलाला पण आवडणार आहे ना? <laughs> हो म्हणते. तर हे बघा, फक्त आणि फक्त 5 वडे उरलेले आहे, सगळे फिनिश झाले खाऊन घेऊन. तर आता मी एवढे काढून घेते. हे बघा, तर हा एक मागत आहे. बघा, याने खाल्ले, 2 खाल्ले, आता तिसरा मागत आहे. थांब बाळा, देते, काढायचे आहे, थांब.
तर मित्रांनो, पहिले झाले खतम, आता डबल भिजावं लागू राहिलं, कारण की आई बाबा राहिले आणि देवर पण राहिला तिचा म्हणजे माझा भाऊ. <laughs> तर आता पुन्हा वडे काढणार.
पहिले झाले खतम, 2 उरले आहे, ते कढईमध्ये चालू आहे.
चला, आपला व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.